छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिनांक 17 सप्टेंबर 2025 ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सूचना आहेत. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने 1 सप्टेंबर 2025 रोजी शासन निर्णय पारित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये कामकाज केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्ता विषयक मोहीम आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घरे ह्या उपक्रमासाठी पूरक उपक्रम आहे. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. तर शिरपूर तालुक्यामध्ये त्या अनुषंगाने सर्व पूर्वतयारी करण्यात आलेली आहे. सर्व तालुकास्तरीय यंत्रणांची बैठक घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमचे ग्राम महसूल अधिकारी आहेत, नंतर मंडळ अधिकारी आहेत, यांची पण बैठक घेऊन त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार 17 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या कालावधीमध्ये पाणंद रस्तेविषयक जी मोहीम आहे, त्या मोहिमेच्या अनुषंगाने सर्व पूर्वतयारी प्रशासनाने केलेली आहे. त्याचबरोबर जो दुसरा टप्पा आहे, 23 सप्टेंबर ते 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये सर्वांसाठी घरे हा उपक्रम राबवला जाणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये नाविन्यपूर्ण असा उपक्रम आमच्या तालुका प्रशासनाच्या वतीने राबवला जाणार आहे. कार्यक्रमाची जी काही सुरुवात आहे ते 17 सप्टेंबर रोजी एक मोठा कार्यक्रम घेऊन आम्ही करणार आहोत. त्यासाठी आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार, त्याचबरोबर माननीय अमरीशभाई पटेल यांना सुद्धा आम्ही आमंत्रित करणार आहोत. त्याचबरोबर माननीय काशीरामदादा पावरा यांना सुद्धा आम्ही या कार्यक्रमासाठी आमंत्रित करणार आहोत आणि मोठा असा कार्यक्रम आम्ही 17 सप्टेंबरला आयोजित करणार आहोत. तर ह्या जो काही महसूल हा जो सेवा पंधरवाडा आहे, ह्या सेवा पंधरवाड्यामध्ये शिरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावा आणि शासनाच्या विविध उपक्रमांचा लाभ घ्यावा, अशा प्रकारचं आवाहन मी सर्वांना प्रशासनाच्या वतीने करत आहे.